गुटख्याचे पोते भरलेली कार पोलिसांनी पकडली. अन्न व औषध प्रशासन झोपेत, चकलंबा पोलिसांची कारवाई. राज्य सरकारने गुटखा व तंबाखूजन्य पदार्थावर बंदी घातली असताना देखील बीड जिल्ह्यात मात्र राजरोस खुलेआम गुटखा विक्री होत असल्याचे चित्र दिसत आहे. याकडे अन्न व औषध प्रशासन अधिकारी अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याने गुटखा विक्री तेजीत होत आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी अवैध धंद्यावर कठोर कारवाईचे आदेश दिले असून चकलांबा पोलिसांनी मागच्या काही दिवसांपासून कारवाईची मोहीम जोरदार राबविण्यास सुरुवात केली आहे. जुगार अड्डे, वाळूचे ट्रॅक्टर, हायवा ताब्यात घेण्याची कारवाई केल्यानंतर आता एका कारमधून गुटख्याचे पोते पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले. यात चार लाख त्र्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चकलांबा पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप पाटील यांना गुप्त माहिती मिळाली होती की एका कारमधून गुटख्याची वाहतूक होणार आहे. त्यानुसार नगर बीड यांच्या सीमेवर असणाऱ्या गोगस पारगाव येथे सापळा रचून अंधारात वाट बघत बसलो. संशयित वाहन येताच तात्काळ रस्त्यावर बॅरिगेट्स आडवे लावून सदरचे वाहन अडविले व त्याची तपासणी केली असता कार क्र एम एच बारा क्यू डब्ल्यू एकवीसशे बासष्ट मध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटख्याचे चार मोठे पोते आढळून आले आहेत. याप्रकरणी गाडी चालक शिवाजी मारुती बटुळे, वय त्रेचाळीसावा, भरजवाडी, ता. पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर यांचे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत चार लाख त्र्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक श्री राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी संदीप पाटील पी सी एकोणनव्वद, किरण मिसाळ पी सी दोनशे एकतीस, प्रशांत गोंगडे पी सी दोन हजार चार, खटाणे पी सी दोनशे एकोणसाठ, अर्जुन थापडे आदींनी केली आहे.